ठाणे महापालिका क्षेत्रात सुरू असलेल्या रस्ते दुरुस्तीच्या कामाची पाहणी महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी सर्व प्राधिकरणासह आज केली. घोडबंदर रस्त्यावर सद्यस्थितीत सुरू असलेली कामं वीस मे पर्यंत पूर्ण करून रस्ते वाहतुकीसाठी सुरू करावेत, तसेच जी कामं पावसाळ्यापूर्वी पूर्ण होणार नाहीत अशा कामांची सुरुवात पावसाळ्यानंतर करण्याचे निर्देश ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी महापालिका, सार्वजनिक बांधकाम विभाग, मेट्रो, एमएमआरडीए या सर्व यंत्रणांना दिले आहेत. पूर्व द्रुतगती महामार्ग, कापूरबावडी जंक्शन, घोडबंदर रोड, सेवा रस्ता आणि गायमुख घाट या परिसरात सुरू असलेल्या कामांची पावसाळ्यासाठीच्या तयारीच्या दृष्टीने पाहणी केली. यावेळी अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, नगर अभियंता प्रशांत सोनाग्रा, पोलीस उपायुक्त पंकज सिरसाट, मेट्रोचे अधीक्षक अभियंता अभिजित दिसीकर यांच्यासह महापालिका, सार्वजनिक बांधकाम विभाग, एमएमआरडीएचे अधिकारी, मेट्रो, महावितरण विभागांचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. पावसाळा लक्षात घेऊन पूर्वतयारी करण्याच्या दृष्टीने घोडबंदर रस्त्यावर सुरू असलेल्या कामांची पाहणी दर चार आठवड्यांनी करत असल्याचं सौरभ राव यांनी नमूद केलं. या पाहणी दौऱ्यास ठाणे महापालिकेची सर्व यंत्रणा, सार्वजनिक विभाग, त्याचबरोबर मेट्रो, एमएमआरडीए, महावितरण, वाहतूक पोलीस यांचे अधिकारी उपस्थित असून कालबद्ध पद्धतीने कामाचं नियोजन करून त्यावर सर्व लक्ष ठेवून असल्याचं त्यांनी नमूद केलं. मान्सूनच्या अगोदर घोडबंदर रोडवरील वाहतूक सुरळीत व्हावी हा मुख्य हेतू असून त्या अनुषंगाने सतत कामाच्या प्रगतीचा आढावा घेत असल्याचं त्यांनी सांगितलं.
हा जे पाहणी दौरा आहे हे आपण निरंतर करत आहोत दर तीन ते चार आठवड्यामध्ये आणि यामध्ये हेतू एकच आहे की घोडबंदर रोड याला वाहतूक कोंडीतून याच्या सुटका करणे. त्यामध्ये D C P traffic, M M R D एचे पूर्ण टीम, त्यामध्ये M M R D A metro, M M R D एच्या जे मर्जरचं काम करणारे एजन्सी आहे, ड्रेनेजचं काम करणारे, वॉटर सप्लाय, पी डब्ल्यू D आणि ठाणा कॉर्पोरेशनचे साधारणतः प्रत्येक department, M S E D C L या सर्वांचा समावेश आहे. आपण कालबद्ध पद्धतीने हा मॉनिटरिंग करत आहोत की मान्सूनच्या अगोदर घोडबंदर रोड हा आणि हा संपूर्ण परिसर हा पूर्णतः वाहतूक कोंडीसे याला मुक्ती मिळाली पाहिजे आणि याच्या अनुषंगाने आपण सतत कामाची प्रगतीचा आढावा घेत आहोत. आता याच्या नंतरचा जे आपला व्हिजिट आहे ते वीस मे ला आपण नियोजित केला आहे. त्यामध्ये जे सर्व कामे आहेत ते वेळेवर योग्य पद्धतीने करत असताना जे विविध साहित्य आपल्याकडे इथे उपलब्ध आहे ज्याच्या ज्याची आवश्यकता आज नाही आहे ते रस्त्याच्या बाजूला टाकून दिलेलं आहे. पाईपलाईन आहे, डेब्री आहे, कन्स्ट्रक्शन मटेरियल आहे, बॅरिकेड्स आहेत, ते नीटनेटक्या पद्धतीने त्याचा त्याला लावून ठेवणे, ज्याची आवश्यकता नसेल तो असेस करून इमिडिएटली इथून काढून घेणे, ही सुद्धा सूचना प्रत्येक एजन्सीला देण्यात आली आहे. विशेषतः पावसाळ्याच्या दरम्यान वॉटर लॉगिंगची समस्या होणार नाही याच्या अनुषंगाने कल्वर्टची डीप क्लिनिंगचा काम आपण हाती घेत आहोत. आमचे अत्यंत वरिष्ठ कार्यकारी अभियंता ते स्वतः नालेमध्ये उतरून याची स्वच्छताची खात्री करत आहेत. आता या दरम्यान मर्जरचं काम सुरू होत असताना नॅचरली इथे जे अस्तित्वात असलेला ड्रेनेज आहे त्याचे शिफ्टिंगचं काम सुद्धा होत आहे. आता आपण या लेवलवरूनच खूप काळजी घेत आहोत की हे जे नवीन ड्रेनेज शिफ्ट होत आहे त्याचा अलाइनमेंट जुने ड्रेनेजचे, त्याचा कनेक्शन जुने ड्रेनेजचे असला पाहिजे आणि पाण्याचा वाहतूक, पाण्याचा प्रवाह कुठल्याही दृष्टीने त्यामध्ये अवरोध नाही आला पाहिजे याची सुद्धा आपण खात्री करत आहोत. साधारण ते कामाला मर्जरच्या जिथे जिथे काम चालू आहे, मेट्रोचं काम चालू आहे, फ्लायओव्हरचं काम चालू आहे, सगळ्यांसाठी डेडलाईन वीस मे आहे. स्पष्ट निर्देश हा देण्यात आला आहे की वीस मे पर्यंत कंप्लीट करण्यासारखे जे कामे आहेत त्याच कामाला हात लावायचा. जे कामे वीस मे पर्यंत आपण पूर्ण करू शकत नाही त्या ते काम ते काम सुरूच करायचं नाही. आणि वीस मे नंतर हा संपूर्ण परिसर वाहतूकसाठी ओपन आणि प्रशस्त हा असा असला पाहिजे. शिल्लक जे कामे आहेत ते आपण मान्सून नंतर हाती घेणार आहे.